आज हा समजा हा तुमचा झालेला ब्रिज आहे कुठला आता नावाशेवा शिवडी नावाशेवा झालाय ना या शिवडी नावाशेवा आज तो ब्रिज झालेला आहे ज्या ज्या वेळेला असल्या प्रकारचे रस्ते निर्माण झालेले आहेत ना त्या त्या वेळेला आपल्या लोकांच्या हातातनं फक्त जमिनी गेलेल्या आहेत कारण देसावत जो आम्ही आम्हाला कळतच नाही तात्पुरत्या पैशावरती आम्ही जमिनी जाऊन टाकतो उद्या हा रायगड जिल्हा देखील तुमच्या हातात राहणार नाही इथे विमानतळ येतोय इथे मुंबईला लिंक होणारा रस्ता येतोय आणि हा रस्ता आल्यावरती हे विमानतळ झाल्यावरती सगळ्या आजूबाजूच्या सगळ्या सगळ्या जागा ज्या आहेत ते बाहेरच्या राज्यातले लोक येऊन परचेस करणार तुमच्या नाकावर टिचून हळूहळू हळूहळू तुम्ही दुसरी भाषा बोलायला लागणार तुम्ही मराठी बोलायचं बंद होणार कारण ती माणसंच बोलायची बंद होणार तुमच्याशी आणि उद्या ह्या सगळ्या जमिनी आता मी तुम्हाला सांगून ठेवतोय धोक्याची सूचना रायगड जिल्ह्यासाठी खास आता पुढच्या काही दिवसांमध्ये तो सिलिंग तयार होईल तो काय काय म्हणतात त्याला शिवडी नावा शिवा हे विमानतळ येणार माझी मराठी बांधवांना भगिनींना माझी हात जोडून विनंती आहे की हे काय चालू आहे ना आपल्या आजूबाजूला सतर्क राहा प्रत्येक ठिकाणी मध्ये इमारती इमारतीच्या इमारती गळकृत केल्या जात आहेत जमिनीच्या जमीनचे जमीन पट्टे काढून घेतले जात आहेत ही एक वेगळ्या प्रकारची महाराष्ट्रातल्या विरोधातची किंवा महाराष्ट्रातल्या विरोधातली ही एक प्रकारची सहकार चळवळ आहे जी आपल्या विरोधातली आहे जी महाराष्ट्राच्या विरोधातली आहे बाबांनो हे समजून घ्या उद्या हातामधनं या गोष्टी जेव्हा जातील ना त्याला फक्त पश्चातापाचा हात फक्त कपाळवर मारत बसावं लागेल तुम्हाला तो तो मी एवढंच सांगण्यासाठी आलो होतो मी तुम्हाला सहकार चळवळ समजवण्यासाठी आलेलो नाही हे सगळे तज्ज्ञ आहेत इकडे ते समजवतील तुम्हाला तुम्ही तज्ज्ञ असाल त्यातले पण महाराष्ट्राच्या विरोधातली ही जी सहकार चळवळ जी सुरू आहे ही मला असं वाटतं तुम्ही जर नेमकी जरी ओळखली नाहीत कारण आपल्याकडचे नेते लाचार झालेले आहेत मिधे झालेले आहेत पैशाने वेडे झालेले आहेत त्यांना सत्व कळत नाही त्यांना पाठीचा मणका नाही स्वाभिमान नाही काही नाही you yeah.